नगरपालिका निवडणुकांच्या अनुषंगानं उमेदवारी अर्ज भरण्याचा कालचा शेवटचा दिवस होता. मात्र वर्ध्यात नगरपालिका निवडणुकीचे उमेदवारी अर्ज दाखल करते वेळेला काँग्रेसच्या इच्छुक उमेदवारांचा एकच गोंधळ उडाल्याचं पाहायला मिळालं. काँग्रेसच्या पंचवीस उमेदवारांचे अर्ज बाद झाले आणि याचं खापर मात्र काँग्रेसचे नेते एकमेकांवर फोडताना दिसतायत. हे प्रकरण नेमकं आहे तरी काय, जाणून घेऊया Lokshahi मराठीच्या या स्पेशल रिपोर्टमधून.
वर्ध्यात निवडणुकीच्या सुरुवातीलाच काँग्रेसमध्ये गोंधळ. पंचवीस इच्छुक उमेदवारांना काँग्रेसकडून एबी फॉर्म मिळालाच नाही. स्थानिक काँग्रेस नेत्यांचे एकमेकांवर आरोप. वर्ध्यात काँग्रेस पक्षातील अंतर्गत मतभेद समोर. एकेकाळी काँग्रेसचा बालेकिल्ला राहिलेला वर्धा जिल्हा आज काँग्रेस मुक्त होण्याच्या मार्गावर आहे. मात्र ही बाब अजूनही काँग्रेसचे नेते मानायला तयार नसल्याचं चित्र पुन्हा एकदा नगर परिषदेचे उमेदवारी अर्ज दाखल करताना आर्वीमध्ये पाहायला मिळालं. एकंदरीतच काँग्रेसमध्ये असलेले अंतर्गत मतभेद पुन्हा एकदा चव्हाट्यावर आले. काँग्रेसचे शैलेश अग्रवाल आणि अनंत मोहोड यांनी नगराध्यक्ष पदासाठी मंजुषा अग्रवाल, प्रणोती जयसिंगपुरे आणि अनुराधा भुयार यांची नावे वरिष्ठांना दिली होती. मात्र ऐन वेळेवर नगराध्यक्ष पदाचा अर्ज अंजली जगताप यांनी दाखल केल्यानं काँग्रेसचे शैलेश अग्रवाल यांनी आपल्याच पक्षातील काहींवर गंभीर आरोप केले. तर यावर प्रत्युत्तर देताना चुकीचं काही झालं असेल तर त्यांनी पोलीस तक्रार करावी असं खासदार अमर काळे यांनी बोलून दाखवलंय.
अधिकृत असं आहे की एबी फॉर्म आमच्याकडे आले नाही, ही जबाबदारी प्रदेशची आणि या ठिकाणच्या जिल्हा पदाधिकाऱ्यांची होती.
नाही, आता का
त्यांनी आता आम्ही रीतसर आमच्या पक्षाकडे या बाबीची प्रभारी याला जबाबदार आहे, याला जिल्ह्याचे नेते जबाबदार आहे, ज्यांच्याकडे एबी फॉर्मची जबाबदारी देण्यात आली होती ते जबाबदार आहेत. तर आम्ही याची रीतसर वरिष्ठांकडे, पक्षश्रेष्ठींकडे तक्रार करणार आहोत.
त्यांचे जर एबी फॉर्म चोरी जर गेली असेल तर शिवाजी स्टेशनच्या थोडं, शिवाजी पुतळ्याच्या थोडं समोर गेलो आपण तर आर्वीचं पोलीस स्टेशन आहे. पोलीस स्टेशनमध्ये जाऊन त्यांनी तात्काळ रिपोर्ट दिला पाहिजे का आमचे एबी फॉर्म चोरी गेले म्हणून. आणि राहिला विषय भाऊ अधिकृत नाही काय नाही, तर ते त्यांचे वरिष्ठ बसलेले आहेत, अं, सन्माननीय मुळक साहेब आहेत, बाकी अजून वरिष्ठ लोक आहेत, त्यांच्यासोबत त्यांनी चर्चा करावी.
आर्वी नगरपालिकेसाठी काँग्रेसकडून अंजली जगताप यांनी उमेदवारी अर्ज दाखल केलाय. मात्र हा उमेदवार आमच्या यादीत नव्हताच असा पवित्रा काँग्रेसच्या प्रदेश कार्यकारिणीत असलेल्या नेत्यांनी घेतल्यानं एकच गोंधळ पाहायला मिळाला. तर आम्ही अधिकृत उमेदवार असल्याचं अंजली जगताप यांचे पती बाळा जगताप यांनी सांगितलंय.
माननीय जिल्हाध्यक्ष मनोज चांदूरकर साहेबांनी मला एबी फॉर्म पाठवलेले आहे आणि एबी फॉर्म भरून पाठवले. त्या कारणानं कोणी काय आरोप केला मी त्याच्याकडे लक्ष देत नाही. आरोपाची ज्याला सवय आहे त्याला उत्तर अर्थ नाही.
काल उमेदवारी अर्ज भरण्याची शेवटची तारीख असताना आणि हे पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांना माहीत असतानाही उमेदवारांना एबी फॉर्म न मिळाल्यानं त्यांना अर्ज दाखल करता आले नाही. त्यामुळे काँग्रेस पक्षातील नेत्यांनी एकमेकांवरच आरोप करायला सुरुवात केली.
की काही ई फॉर्म काँग्रेस पक्षाचे काही व्यक्तींकडे पोहोचलेत आणि हे खरंच कसे पोहोचलेत आणि ते कसे दाखल झालेत हा आमच्यासाठी एक संशोधनाचा विषय आहे आणि एक अत्यंत गंभीर बाब आहे. या बाबीची आम्ही वरिष्ठांकडे नक्कीच तक्रार करून त्याची दखल घेतली जाईल.
या सर्व गोंधळात स्थानिक नेत्यांनी जिल्हा प्रभारी राजेंद्र मुळक यांच्यासमोर मुलाखतीसाठी पाठवलेले आणि मुळक यांनी फायनल केलेले पंचवीस नगरसेवक आणि नगराध्यक्ष पदाचे उमेदवार पक्षाचा एबी फॉर्म न मिळाल्यानं अर्ज दाखल करू शकले नाही. तर जिल्हा प्रभारींनी ज्यांना एबी फॉर्म द्यायला सांगितलं त्यांनाच मी दिलं असं स्पष्टीकरण काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष मनोज चांदूरकर यांनी दिलंय.
आम्हाला सन्माननीय प्रभ प्रभारी वरिष्ठ पातळीवरून याचे निर्देश आले की तुम्ही तिथं आठ हेवी फॉर्म आणि एक अध्यक्षाचा फॉर्म पाठवून द्या. आम्ही एका पोराची व्यवस्था केली आणि त्याला सांगितलं का तिथं ती तीन लोक सोबतच होते. सकाळी त्याचं बोलणं झालं होतं, कारण की मलाच निरोप आला होता का बा त्यांना तिघांना काळेसाहेबांकडं निगोसिएशनसाठी पाठवा म्हणून.
एकंदरीतच काय तर बिहारमध्ये दारुण पराभव झाल्यानंतरही काँग्रेसचे अंतर्गत मतभेद संपण्याचं नाव काही घेत नसल्याचं चित्र आहे. आता या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत काँग्रेस किती यश पदरात पाडून घेतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. सचिन पोफळी, lokshahi marathi, Wardha.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.